वयोवृद्ध इसमाने आपल्या गर्भवती सुनेच्या व नातूची निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना आदिवासी बहुल संग्रामपूर येथे घडली. यामुळे तालुक्यासह बुलढाणा जिल्हा हादरला आहे. या प्रकरणी तामगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कारवाई झाली आहे. या प्रकरणी तामगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. यामुळे घटनेचा तपशील कळू शकला नाही. प्राप्त माहितीनुसार संग्रामपूर शहरात दिनांक तेवीस जानेवारी रोजी ही घटना घडली. यामध्ये पासष्ट वर्षीय आरोपी नारायण गायकीने आपल्या राहत्या घरातच आपल्या गर्भवती सून अश्विनी देवानंद गायकी व नातू समर्थ गायकी यांच्यावर कुऱ्हाडीने सपासप वार केले. यामुळे आठ वर्षीय नातू जागीच ठार झाला तर सून गंभीररित्या जखमी झाली. सुनेला रुग्णवाहिकेद्वारे प्रथम वलवट बकाल येथे व नंतर शेगाव येथील सईबाई मोटे उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. मात्र अखेर तिचा मृत्यू ओढवला. आरोपी नारायण गायकी याला पोलिसांनी अटक केली आहे. तपास ठाणेदार सुरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनात उपनिरीक्षक दीपक सोळके करीत आहे.
हा जो सासरा होता, जो आरोपी त्यांचा, तो खालीच होता खालच्या रूममध्ये. थोड्या वेळाने मुलगा ज्यावेळेस शाळेतून आला, शाळेतून आल्यानंतर तो त्याचं दप्तर वगैरे ठेवून किचन रूममध्ये गेलेला होता त्यावेळेस. त्याच वेळेस नेमकी यांनी जो सासरा होता, जो याच्यातला जो आरोपी आहे थोडक्यात, यांनी त्या संधीचा फायदा घेऊन आणि त्याच्या डोक्यामध्ये ऑलरेडी यांचे भांडण चालू असल्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये त्यांनी ते राग ऑलरेडी ठेवला होता खूप दिवसापासूनचा. मग त्याने ती संधी साधली. त्यावेळेस त्यांनी ती एक पहिला रूम उघडल्यानंतर ह्याच्यातली जी फिर्यादी आहे थोडक्यात, त्या फिर्यादीचा दरवाजा उघडल्यानंतर तिने त्याला बघितलं, त्याच्या हातात कुऱ्हाड होती, पण त्यांनी तो घाईघाईने तिथून रूममधून निघून ज्याने त्या जी दुसरी त्याची जी दुसरी सून होती अश्विनी म्हणून, ती त्या ठिकाणी आराम करायला गेली होती, तिच्या रूममध्ये घुसला आणि त्या कुऱ्हाडीने तिच्यावर वार करण्यास सुरुवात केली. त्यावेळी तिने मोठ्याने आवाज केला त्या ठिकाणी ती वार करत असताना. तर त्याच वेळेस जी ही सून होती दुसरी, जी दुर्गा म्हणून, ही त्या ठिकाणी जाऊन बघितलं, ती तो जो आरोपी होता तिचा सासरा, तर त्या तो सासरा थोडक्यात त्याचं नाव होतं नारायण भिकाजी गायकी, हा त्याच्या त्या सुनेला कुऱ्हाडीने कंटिन्यू तिला वार करत होता, तिच्या डोक्यावर, अंगावर समजा त्या ठिकाणी. आणि जशी त्या ठिकाणी आली ती घाबरून पळाली. जी दुर्गा दुर्गा गायकी म्हणून जी दुसरी सून होती ही घाबरून खाली पळाली. बाहेर पळाल्यानंतर तिने बाहेरच्यांना आवाज दिला त्या ठिकाणी का असा असा घरामध्ये तो प्रकार चालू आहे म्हणून. बाहेरचे जे इतर जे शेजारचे राहणार होते ते ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी आले. ते येस्तोपर्यंत हा जो आरोपी होता सासरा, हा त्या ठिकाणी पळून गेला होता त्या ठिकाणाहून. आणि मग त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी ते बघितलं का सून पण त्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी ती मयत झाले, जखमी होती. आणि ज्यावेळेस त्यांनी खालच्या रूममध्ये बघितलं तर त्या ठिकाणी पण त्यांना त्यांचा जो समर्थ म्हणून मुलगा होता तो सात ते आठ वर्ष तो ठिकाणी त्या ठिकाणी मयत झालाच होता. तर आपण तात्काळ त्या ठिकाणी आरोपीला आपण ताब्यात घेतलेले, ताब्यात घेऊन आपण आपला जी जखमी होती तिला पण आपण ज्या ठिकाणी आपण शेगावला तिकडे आपण रेफर केलं होतं उपचाराकरिता, तर त्या दरम्यान अशी माहिती मिळाली का ती सुद्धा त्या ठिकाणी उपचार घेत असताना मयत झालेली आहे. आणि जो मुलगा आहे समर्थ, हा देखील पहिलेच त्या ठिकाणी मयत झालेला होता. तर अशा दोघांवरती आता सध्या तिकडं दवाखान्यामध्ये इन्क्वेस्ट करण्याचं, इन्क्वेस्ट पंचनामा करण्याचं काम चालू आहे त्या ठिकाणी. आम्ही आरोपीला आता सध्या ताब्यात घेतलेलं, त्याच्याकडे विचारपूस चालू आहे आपली गुन्ह्याच्या अनुषंगाने. नेमकी अजून त्याच्या पलीकडे अजून दुसरं कारण होतं का त्याचा पण आम्ही शोध घेत आहे त्या ठिकाणी.
आणि आता सध्या गुन्हा दाखल करण्याचं काम चालू असून त्या ठिकाणी आम्ही तात्काळ त्याबाबत याबाबत माननीय एस पी साहेब आपले बुलढाणा यांना तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री थोरात साहेब यांना देखील आपण त्या ठिकाणी आणि डी एस पी साहेब डी एस पी गवळी साहेब यांना देखील आपण त्या ठिकाणी फोनद्वारे माहिती दिल्याने.